भाज्या खाणे हे शरीरासाठी चांगलं आहे, पण लहान मुलांनाही अजिबात खावायचे वाटत नाही. पण मंडळी, मी त्यासाठी एक असा चमचमीत पदार्थ बनवला आहे की मुलं भाज्या खाल्ल्याशिवाय राहणारच नाहीत आणि ॲटोमॅटिक त्यांच्या पोटामध्ये भाजीपाला जातो, टोमॅटो, गोबी, ढोबळी मिरची. नमस्कार मंडळी, RK's 5 star किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला असा पदार्थ बनवणार आहे की त्यामध्ये सर्व पौष्टिक पदार्थ आहे आणि साहित्य मात्र घरातीलच आहे. हे तर तुम्हाला माहितीच आहे, ते सांगण्याची काही आवश्यकता नाही. इथे बघा, आता मी इथे भाज्या सर्व घेतलेल्या आहेत. गाजर, ढोबळी मिरची, कांदा, कोथिंबीर, कोथिंबीर ही चवीसाठी, टोमॅटो, बटाट्याचा खीस पण मी इथे वाटीमध्ये करून घेतलेला आहे. बटाट्याचा खीस मात्र मी इथे पाण्यात ठेवलेला आहे, कारण तो काळा पडू नये म्हणून. गोबी, पत्तागोबी, फ्लावर, तसेच काही बारीक चिरलेला कांदा देखील घेतलेला आहे. हे बघा, आता मी तुम्हाला त्याची पूर्ण रेसिपी इथे सांगणार आहे. इथे फक्त मी एक अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी ते पाऊण वाटी, आणि डाळीचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्या घरामध्ये सर्वांच्याच घरामध्ये उपलब्ध असतं असं गव्हाचं पीठ 2 वाटी घेतलेलं आहे. आता हे पदार्थ सर्व तर घरामध्ये असतात, भाज्याही असतात, पीठही असतं, ज्वारीचं पीठही असतं. जर ज्वारीचं पीठ नसेलच तर नुसतं डाळीचं पीठ टाकलं तरी चालू शकतं. आता आपण या सर्व भाज्या यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आणि काय होतं माहिती का मंडळी, मुलं अशी भाजी खायची म्हटलं की कंटाळा करतात आणि अशा पदार्थातून त्याला भाजी गेली ना पोटामध्ये त्यांच्या, तर कशा का होईना पद्धतीने त्यांना विटॅमिन्स, जीवनसत्व मिळून जातात. आता मी येथे सर्व भाज्या याच्यामध्ये ॲड करून घेतलेल्या आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बघा, आता इथे टोमॅटो पण इथे बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा देखील बारीकच चिरून घेतलेला होता. त्या सर्व भाज्या मिक्स करून घ्यायच्या. त्यासाठी आपण आता चवीसाठी थोडं मीठ टाकणार आहोत. आता मी इथे थोडासा ओवा टाकून घेतलेला आहे, त्यामुळे काय होतं, चव आणखी थोडीशी वाढते. आणि साहित्य आपण इथे सर्व घरातलंच वापरलेलं आहे. आता आपण चवीसाठी थोडं मीठ टाकायचं आहे, थोडी हळद टाकायची अर्धा चमचा आणि थोडंसं तिखट. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मिरचीची पूड टाकली तरी, हिरवी मिरचीची पेस्ट करून टाकली तरी चालून जाईल.
आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत टाकत याला हलवून घ्यायचं आहे. जर पोळी भाजी खायचा कंटाळा आला तर असा पदार्थ करणे देखील सोपं जातं. एकतर काय होतं, आपल्या शरीरामध्ये भाजीपाल्यामधले जे पौष्टिक सत्व आहे ते जातात आणि दुसरं म्हणजे रोज पोळी भाजी खाऊन कंटाळा येतो. ह्यासोबत आपण नुसती कोरडी बटाट्याची भाजी किंवा नुसती चटणी जरी केली तरी चालून जाते आणि दुसरं काही जोडीला खायची गरज पडत नाही. आपण आता याची पूर्ण रेसिपी करून घेऊया. आता मी इथे तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण नॉनस्टिक तव्यावर जर केलं तर तुम्हाला तेलसुद्धा लावायची गरज नाही. माझा तवा थोडासा खराब झालेला आहे, त्यामुळे मी आता इथे तव्याला तेल लावलेलं आहे आणि हे बॅटर आपण इथे टाकून द्यायचं. तुम्ही बॅटर बघू शकता कशा पद्धतीने पातळ केलेलं आहे ते. ते आपण इथे याचा डोसा म्हणा किंवा दिरडं म्हणा तयार करून घेतलेलं आहे आणि तव्यावर असं टाकून घेतलेलं आहे. आणि थोडंसं हे मंद आचेवरच ठेवायचं. मंद आचेवर ठेवूनच आपण त्याला थोडं भाजून घेणार आहोत. पाहता आपण कसं छान दिसतं हे तुम्ही पाहू शकता. मी तर आठवड्यातून 1-2 वेळेला हा पदार्थ नक्कीच करते आणि अगदी सोपं आहे. भिजवायचं काम नाही, मिक्सरमधून काढायचं काम नाही आणि 2-3 तास ठेवायचं काम नाही, काहीही भिजवायची गरज नाही. आणि जर तुम्हाला दही ताक आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं अर्धी वाटी दही टाकलं तरी चालून जाईल, तरी देखील त्याची चव छान येते. बघा आता इथे कसे छान असं दिरडं तयार झालेलं आहे. आणि मी इथे त्यासाठी शेंगदाण्याची चटणी थोडी डाळ टाकून वाटून घेतलेली आहे, ती केलेली आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.